नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. 1497 वास्को the gamma युरोपातून भारताच्या पहिल्या सफरीवर निघाला. 1789 मराठ्यांचा इतिहास लिहिणारा ब्रिटिश अधिकारी ग्रँट डफ यांचा जन्म. 1856 चार्ल्स बर्न यांना मशीन गनचे अमेरिकेतील पेटंट मिळाले. 1831 कोका कोलाचे निर्माते जॉन पबर्टन यांचा जन्म. 1930 किंग जॉर्ज पाचवे यांच्या हस्ते लंडनमध्ये इंडिया हाऊसचे उद्घाटन झाले. 1972 भारताचे क्रिकेट कर्णधार सौरव गांगुली यांचा जन्म. 2007 भारताचे आठवे पंतप्रधान चंद्रशेखर यांचे निधन झाले. 2011 रुपयाचे नवीन चिन्ह असलेली नाणी चलनात आली. 2006 मुख्य निवडणूक आयुक्त TN Seshan यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार जाहीर. 1885 ह्युगो बॉसचे स्थापक ह्युगो बॉस यांचा जन्म. 1916 साहित्य अकादमी पुरस्कार विजेते मराठी लेखक इतिहासकार गो. नी. दांडेकर यांचा जन्म. 1889 the wall street जर्नलचा पहिला अंक प्रकाशित झाला. 1930 किंग जॉर्ज पाचवे यांच्या हस्ते लंडनमध्ये इंडिया हाऊसचे उद्घाटन झाले. 2001 प्रसिद्ध तबलावादक उस्ताद बाबासाहेब मिरजकर यांचे निधन. अशाच प्रकारचे दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.